नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका शिवा ही अत्यंत लोकप्रिय ठरली आहे. या मालिकेत अचानक बदल करण्यात आलेले आहे, कारण या मालिकेमधून अचानक दोन पात्रांनी एक्झिट घेतली आहे. ते पात्र म्हणजे सीताई आणि रामभाऊ. सीताई हे पात्र अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी साकारली होती, तर रामभाऊ या पात्रामध्ये समीर पाटील हे दिसत होते. मात्र आता या दोन पात्रांच्या जागी कोणते नवीन चेहरे पाहायला भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या दोन पात्रांच्या एक्झिटमुळे प्रेक्षक प्रचंड नाराज आहे. सीताई आणि रामभाऊ हे आशूचे आई वडील होते, तर आता आशूचे नवीन आई वडील कोण हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शिवा मालिकेत आता रामभाऊची भूमिका अभिनेते रमेश वाणी साकारणार आहेत, तर मीरा वेलणकर यांच्याऐवजी स्नेहा रायकर सीताईच्या भूमिकेत दिसणार आहे. समीर पाटील आणि मीरा वेलणकर यांनी मालिका सोडल्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता त्या दोघांच्या जागी दिसणाऱ्या नव्या कलाकारांना प्रेक्षक कसा प्रतिसाद देत आहेत ते पाहावं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सीताई आणि रामभाऊ या दोन्ही भूमिकांपैकी कोणती भूमिका चांगली आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.